पुणे स्वारगेट येथील एस टीमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणी आरोपीबाबत महत्वाची अपडेट. आरोपी दत्तात्रय गाडे हा अद्यापही फरार असून याची माहिती देणाऱ्यास पोलिसांकडून एक लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आले. शिरूरमध्ये राजकीय कार्यकर्ता म्हणून या आरोपीचा वावर व ओळख असल्याची माहिती समोर येत असल्याने आरोपीचे तेथील नेते व पोलिसांसोबत संपर्क असल्याचं निष्पन्न झालं आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करत वसंत मोरे व त्यांच्या कार्यकर्त्याकडून आगाराची तोडफोड करण्यात आली आहे. महाशिवरात्रीनिमित्त बुलढाणा देवगडच्या तालुक्यातील धोत्रा नंद येथील पुरातन काळातील शिवमंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी यांची अपडेट.
तसेच या निमित्ताने जे येणारे ते भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी आमचे नऊ तरुण वर्ग सेवेसाठी तत्पर या ठिकाणी असतात आणि तद्वतच अंढेरा पोलीस स्टेशनचे सर्व त्यांचे पोलीस कर्मचारी, होमगार्ड मंडळी आणि पोलीस ठाणेदार यांच्याकडूनही भक्तांच्यासाठी ही सेवा आणि सुरक्षा पुरवली जाते. जे भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या सेवेसाठी आम्ही आमच्या परीने निश्चितच प्रयत्न केलेला आहे. जर काही कमतरता राहिली असेल तर निश्चितच येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने ती पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि याहीपेक्षा चांगली सेवा देण्याचा धोत्रानंदीवासीय हे नवतरुण आणि सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी ती सुविधा पुरवण्यासाठी आम्ही तत्पर राहू अशी आपणास ग्वाही देतो.
शिक्षण असूनही नोकरी मिळत नसल्याने कुंभारझरी गावातील अक्षय व्यवहारे या उच्चशिक्षित तरुणाने केला जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात साऊथ इंडियन फूड हॉटेल व्यवसाय सुरू. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात मूळचे कुंभारझरी गावचे अक्षय दत्तू व्यवहारे यांनी चांगले शिक्षण घेतले. शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही म्हणून हताश नव्हता. या गरीब शेतकऱ्याच्या मुलाने जाफराबाद शहरातच हॉटेलचा व्यवसाय सुरू करून दुसऱ्या होतकरू मुलांना कामाची संधी देऊन तेथील लोकांना साऊथ इंडियन फूड डिश देण्यास सुरुवात केली आहे. हळूहळू या हॉटेलच्या माध्यमातून खानावळ सुद्धा लवकरच सुरू करणार असून लोकांना उत्तम प्रकारचे जेवण देण्याची संकल्पना त्यांनी लोकप्रश्न न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंधोटे यांच्याजवळ व्यक्त केली.
सुद्धा नवतरुणांना नोकऱ्या उपलब्ध नाहीत, त्यामुळे हळूहळू नवयुवकांनी व्यवसायाकडे वळण्याचा ठाम निश्चय निश्चय केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्यासोबत अ, अक्षय व्यवहारे आहेत आणि आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर तुमचं हे नवीन आज तुम्ही जो नाश्त्याचं उद्घाटन केले, इथून पुढं साऊथ इंडियन म्हणून तुम्ही आज नाश्त्याची लोकांना व्यवस्था उपलब्ध करून देणार आहे जाफराबाद शहरामध्ये. सर्वप्रथम तुमचं शिक्षण किती झालं ते सांगा.
माझं बी एस सी फिजिक्स झालेलं आहे आणि बी एस सी फिजिक्स झालेलं आहे आणि नोकऱ्याचं पाहता कॉम्पिटिशन ते भरपूर आहे आणि जाफराबादच्या मार्केटच्या हिशोबाने कोणता धंदा योग्य चालन या हिशोबाने मी साऊथ इंडियन हा साऊथ इंडियन फूड निवडलेलं आहे. कुठंतरी नोकरी करण्यापेक्षा आपण स्वतःचा व्यवसाय कधी पण बरा असं वाटतं.
आणि आपल्या देशाचे भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी सांगितलं होतं की नोकऱ्या उपलब्ध नाही तर तुम्ही पकोडे तळा, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच वरिष्ठांच्या बोलण्याला आपण मान दिलं पाहिजे आणि त्यांनी जे बोललं ते आपण करून दाखवलं पाहिजे. पकोडे तळूनही एखादा माणूस काय करू शकतो हे नक्कीच आपण वरिष्ठांना दाखवलं पाहिजे. त्यांच्या बोलण्यावर आपण उभं राहिलं पाहिजे.
आता नाश्त्याच्या नंतर काही दिवसातच तुम्ही अजून काय नवीन असं नवीन काय फूड किंवा अन्न उपलब्ध करून देणार आहात ग्राहकांसाठी?
तर नाश्ता तर आपला झालाच आहे, पण खानावळ म्हणून मेस खानावळ हे पण आपण चालू करणार आहे. जसे जी माणसाची गरज आहे त्याला आपण पूर्ण करायचा पूर्ण करू.
चालेल, खूप उत्तम संकल्पना यांनी राबवलेली आहे. अमोल चव्हाणसह मी हेमचंद्र चिंचोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रभा न्यूज महाराष्ट्र.